सो हॅलो गायस तर welcome to my new blog Vijay Shedge आणि मी चाललो पनवेलला.
पाणी घे पाणी
कशाला चाललो ते आमचं आम्हालाच नाही माहिती पण मी नटून टटून चालले, चष्मा वगैरे घातला आणि घड्याळ वगैरे घातले, बघू शकता.
केला
पण अं, आम्हाला माहिती नाही आम्ही कशाला चाललो आणि कशाने जाऊ ते पण नाही माहिती. बस रिक्षा काय असेल नसेल ते.
ही गाडी तुझी
हा मग कोणची बाई कितीची आहे माहिती का ती बाई?
हम्म
दस हजार का घडी आहे.
ए मी पण बुर्ज खलिफा घेतली माहिती
दाखव. हा तुम्ही आयफोन घेतला, दाखव दाखव भाईजान. यो सिक्स आणि तो दुसरा फोर्टीन प्लस. हा बघ भाई, शेट आहे फुल आज ना व्हायचा.
काय
यशनी यश याला काय बोलतात?
ग्रिपर.
काय असं दाबा जागा यो.
ग्रिपर.
हे काय सिम्पल आहे भाई, कसला दाबतोय मी? हा.
नाही वाढव जरासं त्याला.
कसा कसा तो दाखव दाखव एकदा.
नसा फुगतो ना तुझं. त्याला म्हणलं म्हणजे जास्त मोठा होईल तो अरे मोठा आहे मग पावर जास्त.
वाढ म्हणजे क- अं, कसा असतो त्या हा बघू, दाखव दे.
याच्यामुळे एवढा पोचला म्हणतो तू
म्हणजे त्याच्याने काय वाढतो आपला?
हँडपंप.
काय?
पोराम.
हा बघू दे इकडं, बघू माझ्या वाढ.
आपण याला हँडपंप बोलतो.
लगेच वाढतील का माझ्या? हा आता योग घातला मी.
मा- माझ्या होती माझ्या
अच्छा गावात जड दे काय देव असला पहिल्यांदा बघते मी खेळली, काय काय माहिती. हे बघ एवढं जड येते तरी बघायचे. एक दोन तीन चार पाच सहा सात आठ बघ मध्ये आई माझे कपडे कसं वाटतं तुला?
कधी येऊ आत्ता दिवशी लागलेला याच्या पण नाही
हा चालेल.
हा हा.
हा मस्त वाटतं. छान वाटतं.
एक नंबर ना. हे बघ माझे कपडे कसं.
हा एक नंबर वाटतात.
अशी पाटल्या इटलेली पॅन्ट घालू का नको?
घाल घाल, ही तर फॅशन आहे आता.
हा फॅशन आहे ना मग चष्मा इस्मा डोक्याला पोरी पटतील का नाही मग?
हा. पोरी पटतील पण कठीण आहे.
का कठीण आहे?
फोर बाय फोर डोकं आहे.
हा?
तेव्हा काय बोलत फोर बाय फोर डोका आहे
मी कसा
बरोबर.
बोलतोय
शांत आहे पॅन्ट फाटलेलं नाही काय नाही सिम्पल म्हणून चालू आहे तुझ्या हरकत नाही
हा पण तुला पोरी कटायचा नाही तो चिकना आहे ना पापलेट.
मग चिकना आहे मी
काल असं काय आमदिलवाले
हा.
मला पहिल्यांदा बोललो हो कोणतरी चिकना आहे मी नाही तर सगळे होते काल्या काल्या काल्या
चिकना आहे काल्या नाही
प्लस फोर बाय फोर
मग हा, चिकना आहे ना मग पक्या पोरी पटवतो आता पनवेलला जाऊन.
चिकना आहे चिकना आहे. पक्या पोरी पटव.
मग मानतो.
एक आण माग.
आता स्टॉपवर आलो ना, लगेच रिक्षा भेटली आम्हाला न चाललो पनवेलला. काय आहे नुसतं मोबाईल घेताय बघ. आता रिक्षात न उतरलो ना मॅटर झाला पैशांचा. हे काय झालं सांग.
याने मला वीस दिलं, मला वाटलं दहा होतं, मी रिक्षावाला दिलं, रिक्षावाला पाच
विजय सांगायला पाहिजे
दहा म्हणजे दहाच्या दोन नोटी होत्या ना.
हा, मला वाटलं दहाच आहे.
त्या सोबत होत्या
हा मग याने रिक्षावाल्या साठ द्यायचं तर सत्तर दिलं. जाऊ दे मोर दे, काय दहा रुपयाला काय बघायचे. नाही रे, बरोबर ना रे?
दोन आयफोन आहे ना पाहिजे मग कुठं बघत
हं, पैसा
हा, तिकडे
आता आम्हाला वाटलं जीत पनवेलला इथं त्याचा क्लास आहे न यो भाऊ भाऊंचं हे दुकान. काय भाऊ दुकानाचं नाव?
The Galaxy mobile shop
iPhone भेटेल ना आपल्याला स्वस्त्यान?
शंभर टक्के.
हा.
शंभर टक्के.
शंभर टक्के म्हणजे फुकाट ना, कापला हिशोब.
जत्रातलं भेटेल ना.
आता तो भाऊ लय बदलत बसलेला आमच्याशी, म्हणून आम्ही आता त्याला काहीतरी ताप मारले, आलो कल कल्टी मारून त्याला आणि आता एच एम ला जातो. आता आलो एच एम कलेक्शन जवळ, पण मला बुटा काढायला लागतील म्हणून मी आतमध्ये नाही जाईल.
पक्की गर्दी आहे इथे याच्यामध्ये लय गर्दी आहे. आणि शेडगे बघू शकता. ही पॅन्ट अकराशे रुपयाची आहे.
तो नॉर्मलचा कपडा
बापा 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 बोलून सोनं आहे नाही आणि दुसरी एक पॅन्ट काढली सस्तीवाली. शेडगेन घातला ब्लॅक शर्ट किती? अकराशे रुपयाचा. बाई नाद करते रे.
हो काम पच्चीस ही जीन्स पण घेतली यांनी
काम पच्चीस.
हे माझं हे विजय
ती कितीची? ती जीन्स कितीची?
हे चौदाशे पन्नास.
चौदाशे पन्नास.
ही अठराशे पन्नास.
आपण घेतले ती याचा काय लावतो भाई याचा काय लावतो भाई
हे पक्या जीन्स.
साडेसातशे रुपये.
एवढं नको रे
आपल्यासाठी हो, भाई आला ना युट्यूबर भाई त्यासाठी खास.
वगैरे पण घेतोय. फुल पैसा आलाय शेडगे जवळ. अजून गावकी गेली ना आमची. गावकी गेलो फुल पैसा. हे बघ. हे बघ. मला गॉगल पटला यातला यातला ह्यो पटला ह्यो ह्यो किती पर्यंत जाईल बाई?
तशी प्राईस आहे त्याची अडीच हजार रुपये. तुझ्यासाठी फक्त
किती अठराशे अठराशे बोलते आज.
अठराशे रुपये.
पण अठराशेची वाटतंय तो गुच्चीचा आहे. बरं आहे
गुच्ची आहे भाई तो एकदम वेगळाच क्वालिटी येते हे बाकी घेऊन जा पाचशे सहाशे रुपये पण तो वेगळा तुझ्यासाठी काढला मी साईडची बघितलं ना.
बघ पंधराशे. ए. बघ पंधराशे परत करून दे ह्यो.
जा दिला जा जा दिला जा.
हा? ठीक आहे.
दिला जा. बस.
आता एच एम सी निघलो शॉपिंग वगैरे करून मी घेतला फायनली चष्मा घेतला गुच्चीचा. मला लय आवडला म्हणून मी घेतला नाही तर नसता घेतला. आणि शेडगे तुम्ही काय काय घेतला?
हा शर्ट घेतले ना बेल्ट घेतले.
आणि मी एक शर्ट
ओके बरीच आम्ही शॉपिंग केली. आता इथना लेकला जातो.
पॅन्ट पण घेतली ना यायला तर पॅन्ट आहे पॅन्ट एक घेतली.
काय पॅन्ट एक घेतली.
आणि मी एक शर्ट घेतला.
आता काय घेतला?
अठ्ठावीस हजाराचा आहे पण तो मला आहे.
अठ्ठावीस हजाराचं नाही पाहिजे. तो आहे यो त्याची का हा ठीक.
आहे आहे पण तो मला पंधराशेला भेटला.
आता आलो चायनीज बेल का आला शेडगे चायनीज बेल घेतोय. मी लो ठीक आहे बाई घे ना. किती एक का दोन?
का ती जण तीन ना.
क- मला दोन पाहिजे ना पाहिजे हा हे बघ दोन म्हणजे किती?
मला पण
पाच चायनीज बेल झाल्या. पाच ओके.
तो पण काय
भाई आले चायनीज बेल आले. पहिलीच चायनीज बेल विजय भाईला दिलेली आहे. खतरनाक.
भारी होतो दिसत होतो बरं होतं दिसत होतं दिसत होतं दिसत होतं बरं होतं बरं दिसत होतं
आता आलो वडाले लेकवर कसला सनसेट पॉइंट दिसतोय लय भारी. आता फोटो वगैरे काढला आम्ही वडालेला न जातो तिकडं पक्की पब्लिक आहे इकडं. जातो लय. आयफोन घेतलाय तर नुसतं मला सांगते फोन लाव फोन लाव फोन लाव. त्या आला बरं काय फोन लाव मी फोन लावून मी लावला फोन. तो त्यानंतर हे बघ. आता लेकशी निघलो लेकशी निघलो ना आता जातो बस स्टँड वर. बसमध्ये बसतो ना घरी जातो. बघू कुठं पाट्या उतराचा प्लॅन झाला तो उतरतो नाही तर मग सरळ घरी. कुठना पण घुसतो आम्ही हल्ली हॉस्पिटलच्या इथनं आलो. बस स्टँडवर आलो न मारणाची गर्दी आहे बघ लाईन बघ हे, कडक लाईन आहे. माझा तर विचार आहे रिक्षाला जावा इथं लय गर्दी आहे. बस पण नाही लवकर भेटणार हे चला रिक्षाला. आता रिक्षा बसलो रिक्षा बसलून जातो घरी नाही ट्रॅफिकची सुरुवात.
ट्रॅफिक
आता आलो गावान न ब्लॉक करतो एंड बाय बाय टाडा. आता घरी आलो न मम्मी बोलतोय काही एवढा माग चष्मा काय घेतला? मी म्हणलं, भाई शॉप बाकी काय आहे? आता बाय बाय.